बघा बरं किती छान दिसत आहे. हे आहेत आपले वर्षभर टिकवलेले बोरं आणि हे बोरं आपण छान असे वर्षभर सुकवून स्टोअर करू शकतो आणि जेव्हा तुम्हाला लागेल तेव्हा अशा प्रकारे तुम्ही रेसिपी बनवून खाऊ शकतात वाटीमध्ये घेऊन. अगदी मुलांना पण आवडेल आणि लहानांना पण आवडेल, मोठ्यांना पण आवडेल, सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. तर तुम्हाला जर माझी ही रेसिपी पाहायची असेल ना तर आपण सरळ कृतीकडे वळूया. नमस्ते, मी आहे प्रगती. Pragati's kitchen and Recipesमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण इथे मस्त छान आंबट गोड असे बोरं तयार करणार आहोत. हे बोरं बघा, तुम्ही पाहू शकता, हे माझे मागच्या वर्षीचे बोरं आहेत. आम्ही काय करतो, असे एक चार किंवा पाच किलो असे बोरं घेऊन घेतो आणि छान त्यांना उन्हाळ्यामध्ये ना सुकवून घेतो आणि स्टोअर करून ठेवतो. म्हणजे आपल्याला जेव्हा पण लागेल तेव्हा आपण, मी तुम्हाला दाखवेल तशी आज रेसिपी बनवून आपण हे खाऊ शकतो. आणि हे आंबट गोड बनवलेले बोरं जे असतात ना ते तुम्ही दहा ते पंधरा दिवसापर्यंत स्टोअर करून ठेवू शकतात, खाऊ शकता ना जेव्हा लागेल तेव्हा. पण ते दहा प ते पंधरा दिवसपर्यंत राहतच नाही, कारण की जेव्हा तुम्ही करणार त्याच दिवशी ते संपते, इतके छान बनत आहे. चला आपण सरळ कृतीकडे वळूया. सर्वप्रथम आपण काय करायचं, हे बोरं आपले सुकवलेले असतात बाहेर, त्याच्यामुळे याच्यावर धूळ माती खूप बसते, त्याच्यामुळे आपण ना याला स्वच्छपणे धुवून घेऊया आणि पाच मिनिटापर्यंत याला पाण्यात भिजत राहू द्यायची आहेत. मग पुढची प्रोसेस करायची आहे आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे मी स्वच्छ यांना धुवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता याच्यातली पूर्ण मी माती काढून घेतलेली आहे. आता आपण काय करायचं, याच्यामध्ये ना फार कमी पाणी टाकायचं, म्हणजे आपल्याला ह्या पाण्याचा उपयोग पुढे करायचा आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये जास्त पाणी टाकायचं, अगदी थोडा अर्धा ग्लासपेक्षा पण कमी पाणी टाकायचं तुम्ही याच्यामध्ये. आणि आपण याला कुकरला लावून तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. म्हणजे याला छान शिजवलं ना की आपल्याला पुढची प्रोसेस करायला जड जाणार नाही. कुकरमध्ये असं खाली पाणी टाकून द्यायचं. हे पहा, तुम्ही पाहू शकताय, असं कुकरमध्ये खाली पाणी टाकलं की याच्यामध्ये आपण कमी पाणी टाकायचं आहे भांड्यामध्ये आणि आपण याला याच्यावर झाकण ठेवून तीन शिट्ट्या होईस्तोपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे. इथं कुकर लावून घेतला. आता मी याच्यामध्ये मीठ बिलकुल मिठाचा वापर केलेला नाही आहे शिजवताना, आपण मीठ नंतर थोडंसं टाकणार आहोत. आता फक्त हे शिजवून घ्यायचं आहे. तीन शिट्ट्या आपण काढून घेऊया. हे पहा, तीन शिट्ट्या झाल्या. आता आपल्या इकडे आपण गॅस बंद करून द्यायचा आहे आणि कुकर थंड होण्याची वाट पाहायची आहे. हे पहा, इथं आपला कुकर छान थंड झालेला आहे. आता तुम्हाला मी खोलून दाखवते. हे बघा, आपले हे जे बोर आहेत ना छान अगदी शिजलेले आहेत. हे बघा, जास्त पाणी पण नाही, आपण याच्यात जेवढं पाणी असेल ना ते पाणी आपण याच्यामध्ये वापरणार आहोत पुढची प्रोसेस करताना. आता आपण इथे एक अशी कढई ठेवायची आहे. तुम्ही ना स्टीलची कढई किंवा अशी नॉनस्टिक कढई घ्यायची आहे. आपल्याला ॲल्युमिनियमच्या कढईचा इथे वापर करायचा नाही आहे. आता ही कढई आपण छान तापू देऊया.
आता आपली कढई छान तापलेलं आहे. हे बघा, इथे मी ना अशा प्रकारे ग-, गूळ घेतला आहे. हे मी इथे, अ, जे बोर आहेत ना ते अंदाजे घेतले, त्यामुळे आपण गूळ पण अंदाजेच टाकायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. आता इथे मी या कढईमध्ये आपले सगळे बोरं टाकून घेणार आहे. याच्यामध्ये ह्या डब्यात जेवढं पाणी असतं ना तेवढं आपण टाकून द्यायचं आहे. याच्यामध्येच ते बाहेर टाकायचं नाही आहे वेगळं. त्यानंतर आपण छान याला असं मिक्स करून घेऊया. हे बघा, त्यानंतर आपण आता मी अंदाजे गूळ टाकते, तुम्ही साखर पण टाकू शकता, असं काही नाही. तर तुम्ही इथे तुमच्या अंदाजे गोड तुम्हाला किती हवं त्याप्रमाणे तुम्ही गूळ इथे टाकायचा आहे. आणि छान आपल्याला हे गूळ वितळतोपर्यंत हे बोरं ना छान शिजवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आपण हायच करायची आहे आणि मस्तपैकी याच्यामध्ये गूळ चांगला असा जाईल आणि थोडंसं असं याला ना असं क्रश करत जायचं आहे चमच्याने, म्हणजे आपला गुळाचा पाक वगैरे गूळ आहे ना तो त्या बोरामध्ये छान मुरेल आणि आपले बोर आहेत ना छान गोड लागते. हे बघा, असं आपण गूळ वितळतोपर्यंत करून घेऊया. आता आपला गूळ थोडासा वितळतो तोपर्यंत थोडासा त्याच्यामध्ये ना असं अगदी चिमूटभर मीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं. इथे मी सेंधा नमक टाकते थोडंसं चिमूटभर आणि गूळ छान आपण वितळू द्यायचा आहे याच्यामध्ये. हे बघा, किती छान दिसतंय, अगदी पूर्ण गूळ त्याच्यामध्ये छान असा वितळू देत आहे. खूपच छान लागतं आहे खाण्याकरता. म्हणजे हे आपण आता करतो ना तर स्टोअर करायची गरज पडणार नाही. अगदी मुलं ना हे सारखं वाटेमध्ये घेऊन घेऊन खातील, खूपच छान लागतो. मोठेही खातात आणि छोटेही खातात. पाहू शकता तुम्ही किती मस्त दिसतंय बघा, टेक्स्चर किती मस्त आलेलं आहे याला. गुळामध्ये हे पुन्हा जर साखरेचा असा साखरेचा किंवा गुळाचा पाक असा मुरला ना तर खूपच छान लागतात हे खाण्याकरता. आणि गूळ टाकल्यामुळे काय शुगरवाले पण खाऊ शकतात. शुगरवाल्यांना आपण गुळाचं देऊ शकतो ना, त्यामुळे हे शुगरचे लोकंसुद्धा खाऊ शकतात, ते पण त्यांचा आनंद याच्यामध्ये घेऊ शकतात खाऊन. काय जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट तयार होते हे. आता हे बोरं आपण आहे ना असे वर्षभर वर्षभर साठवून ठेवतो, त्यामुळे हे असे यांना काळपट जरा कलर येतो. नाही तर हे बोरं जेव्हा आम्ही विकत घेतले होते ना तेव्हा हे लालसर कलरचे होते, पण आपण जेव्हा यांना सुकवतो आणि वर्षभर यांना आपण स्टोअर करून ठेवतो ना त्याच्यामुळे याचा कलर काळा होऊ शकतो, पण हे बोरं खराब होत नाही. यांना छान तुम्ही सुकवून अगर ठेवले ना पॅक करून बरणीमध्ये तर हे असे असे राहतात. तुम्हाला जेव्हा हवे तुम्ही तेव्हा अशा प्रकारे बनवून खाऊ शकता, त्याचा आनंद तुम्ही घेऊ शकता. हे बघा, आता आपल्या इथं पूर्ण गूळ वितळत आलेला आहे. जास्त पण त्याला असं पुरा पाक पक्का होऊ द्यायचा नाही आहे. गूळ वितळला की आपल्याला आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. हे बघा, इथे मी गॅस बंद करते. आता खाण्यासाठी तयार आहेत आपले मस्त चमचमीत आंबट गोड बोर. हे पहा, तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं की नाही बघून? लागतात पण खूप छान हे. नक्की तुम्ही ट्राय करा. मी तुम्हाला काढून दाखवते हे. हे बघा किती छान दिसत आहेत. आला की नाही तुमच्या तोंडाला पाणी? किती मस्त दिसत आहेत हे बोरं आणि खायला तर खूपच छान लागतात. हे संध्याकाळपर्यंत सुद्धा राहणार नाही. अगदी छान आणि टेस्टी, चमचमीत, आंबट आणि गोड अशी याची टेस्ट आहे. तुम्ही पाहू शकता किती छान याला टेक्स्चर आलेलं आहे आणि किती मस्त हे शिजलेले आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते मी. आता गरम आहे ते, पण जेव्हा खाऊ ना आपण तेव्हा हम्म, खूपच छान टेस्ट आलेली आहे. अगदी मस्त. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये गूळ किंवा साखर ॲड करू शकतात. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल ना तर माझ्या रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. बाय.